रेल्वेवर जाईन, आमचे माणसं काय अडवले तर. तिकडे अडवल्या माणसं बुटीबोरीला, इकडे आमच्यासोबत चर्चा करताय, तिकडे माणसं अडवताय. ही नालायकी आम्ही खपवून घेणार नाही. काय तिकडे दोन पोलीस वरते गेले, हे दोन पोलीस ऐकते काय? एवढे जण टाकला खाली तर मग काय बोंबला? मग आमची चूक. आणि तुम्ही दोघं जण तिथं घेऊन खेटक नाही घेणार. तुम्ही सांगा कधी येते लवकर, अर्धा एक तासात बोलावा. आता बावनकुळे इथे नाही आहे, आशिष जयस्वाल इथे आहे, ते इथे येऊन काय म्हणतात ते पाहू. पुन्हा आपण त्याच्यानंतर तुमच्याशी चर्चा करू. तुम्हाला चर्चा केल्याशिवाय, तुमच्यासोबत चर्चा केल्याशिवाय काही होणार नाही. आता ज्यांनी ज्यांनी मत मांडलं नेते मंडळींनी, त्यांचंही बरोबरच आहे. पण आम्हाला तुम्ही तुमच्या मताने आम्ही ऐकतो की नाही? ऐकत आहो ना? तुम्ही ऐकलं पाहिजे का नाही? एवढे लोक जर आपण असलो, पहा किती मोठा मोर्चा दिसतं का नाही दिसत? थोडं ऐका, हे लहान मेंदू असं तर वापरा रे.
खाली बसा, खाली बसा.